नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर ब्याण्णव मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जगद्गुरु तुकोबारायांचा विचार, जगद्गुरु तुकोबारायांचं साहित्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या आपल्या या तुकोबा स्पीक्समध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपल्या या पॉडकास्टमध्ये आपण काय करत असतो तर जगद्गुरु तुकोबारायांचा एक abhang आणि त्या अनुषंगाने असलेला एखादा सुप्रसिद्ध abhang किंवा एखादी सुप्रसिद्ध कविता या दोघांच्या संदेशाची तुलना करण्याचा आपण प्रयत्न आपल्या या पॉडकास्टमधून करत आहोत. जगद्गुरु तुकोबारायांचं साहित्य आणि वैश्विक पातळीवरील साहित्य या दोन्हीचा संदेश, या दोन्हीच्या संदेशाची तुलना, त्यातला सारखेपणा किंवा पराकोटीचा जरी वेगळेपणा असेल तर तो वेगळेपणाही आपण आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आपली सध्याची जी सिरीज सुरू आहे ती सिरीज ही अनुभवावर आहे. अनुभवाविषयी जगद्गुरु तुकोबारायांनी काय मत मांडलेलं आहे, काय विचार मांडलेला आहे, हा विचार आपण आपल्यासमोर प्रस्तुत करत आहोत. तर आजचा जगद्गुरु तुकोबारायांचा गाथेतील abhang, abhang क्रमांक तीन हजार एकशे बावन्न आपण घेणार आहोत आणि हा abhang असा आहे. loh कफ gara सिद्ध हे सामुग्री, अग्नि टणत्कारी दिसू येतो. सांगावे ते काही, सांगावे ते काही, चित्त होय ठाई अनुभव. अन्ने सांगो येतो तृप्तीचा अनुभव, करुणी उपाव घेऊ हेव. तुका म्हणे मिळे जीवनी जीवन, येथे कोणा कोण नाव ठेवे. जगद्गुरु तुकोबाराय अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये दोन उदाहरणं देऊन आपल्याला समजावून सांगतात. ते सांगतात की loh कफ gara सिद्ध हे सामुग्री. loh लोखंड, कफ kapus, gara गारगोटी, ह्या सगळ्या सामग्रीला आपण सिद्ध केलं, तयार केलं. आणि जेव्हा ही सामग्री तयार झाली आणि टणत्कार केला म्हणजे एकमेकावर घासली, त्याच्यावर प्रक्रिया केली, तेव्हाच आपल्याला काय मिळाला? अग्नी मिळाला. केवळ साधन सामग्री जमा केली की आपल्याला अग्नी मिळणार आहे का? अर्थातच याचं उत्तर आहे नाही. केवळ साधन सामग्री जमा करून आपल्याला अग्नी मिळणार नाही, किंवा कुठलीही वस्तू केवळ साधन सामग्री जमा करून आपल्याला प्राप्त होणार नाही. ज्ञान सुद्धा असंच, केवळ आपल्याकडे वह्या, पुस्तकं, अनेक साहित्य उपलब्ध आहे, लोकांचं मार्गदर्शनही उपलब्ध आहे, मात्र त्याचा जर वापर योग्य पद्धतीने केला गेला नाही तर आपल्याला त्यातून जी ज्ञानाची प्राप्ती होणार आहे ती ज्ञानाची प्राप्ती होणार नाही. त्याचा योग्य पद्धतीने उपयोग आपल्याला काय करावा लागतो? करावा लागतो.
जर हा योग्य पद्धतीने आपण उपयोग केला नाही तर आपल्याला जी हवी ती गोष्ट प्राप्त होऊ शकत नाही. आणि म्हणून महाराज पुढच्या चरणामध्ये सांगतात की सांगावे ते काही सांगावे ते काही, चित्ता होय ठाई अनुभव. अहो काय सांगावं काय सांगावं, या शब्दाचं या वाक्याचं महाराजांनी रिपिटेशन केलं पुन्हा पुन्हा, म्हणजे तो स्ट्रेस देऊन सांगितलं, अरे काय सांगावं काय सांगावं, चित्ता होय ठाई अनुभव. जोपर्यंत तुम्हाला अनुभव येणार नाही तोपर्यंत तुमच्या चित्ताला त्याचं महत्व पटणार नाही. आणि अनुभव प्राप्त करणं हे जे आहे हे केवळ साधन सामग्री जमा करून नव्हे, तर अनुभव प्राप्तीसाठी आपल्याला काय करावं लागतं, त्याचा योग्य उपचार, त्याच्यावर योग्य उपाय सुद्धा आपल्याला करावा लागतो. म्हणजे अनुभव जोपर्यंत आपल्या चित्ताला येणार नाही, आपल्या मनाला जोपर्यंत अनुभव येणार नाही तोपर्यंत आपला त्याच्यावर विश्वास बसणार नाही, किंबहुना तो ठेवलाही नाही पाहिजे. आणि जो अनुभव, जो साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे याच्यावर जेव्हा आपण प्रक्रिया करू आणि त्याचा प्रक्रिया करून या प्रोसेसचा जेव्हा आपण अनुभव घेऊ तेव्हाच आपल्याला काय होईल, त्याचं खरं ज्ञान प्राप्त. महाराज पुढच्या चरणामध्ये आणखी एक दृष्टांत आपल्याला देतात. त्यामध्ये सांगतात की अन्ने सांगो येतो तृप्तीचा अनुभव. अन्न केवळ सांगून आपल्याला तृप्तीचा अनुभव येत नाही, तर अन्नाची प्राप्ती केल्यानंतर, तिचं ग्रहण केल्यानंतरच आपल्याला तृप्तीचा अनुभव येतो. आणि हे आपल्याला अनुभवानच माहिती, म्हणजे बालपणापासून लहानपणापासून अन्नाचं सेवन केल्यानंतर आपल्याला तृप्ती येते. हा अनुभव आपल्याला आल्यामुळे अन्न केवळ आपण बघून समाधानी होत नाही, तर करुणी उपाव घेऊ हेवा. आणि मग आपण काय करतो, ते जे हेवा हे जे अन्न आहे ते अन्न आपण उपाय करून काहीतरी मार्ग करून आपण अन्नाची प्राप्ती करतो आणि मगच आपल्याला काय मिळते, तृप्ती मिळते. म्हणजे अनुभव महत्वाचा आहे, केवळ साधन सामुग्री महत्वाची नाही. एक टणत्कार करून जेव्हा आपण अग्नी उत्पन्न करतो ते एक उदाहरण दिलंय महाराजांनी, आणि त्यासोबतच अन्नाचं उदाहरण दिलेलं आहे. आणि मग या दोन्ही उदाहरणातून महाराज पुन्हा पुन्हा स्ट्रेस देऊन सांगतात की जोपर्यंत तुमच्या चित्ताला अनुभव येणार नाही तोपर्यंत त्याचा काही उपयोग असणार नाही. शेवटच्या चरणामध्ये तर महाराज अतिशय सुंदर सांगतात, तुका म्हणे मिळे जीवनी जीवन तेथे कोणा कोण नाव ठेवे. जिथं जीवनाला जीवन मिळते, म्हणजे जीवनाचा अनुभव जेव्हा शेअर केला जातो, दोन व्यक्ती किंवा अनेक व्यक्ती एकत्र करून आपल्या जीवनाचा अनुभव शेअर करतात, सुखदुःखाच्या गोष्टी शेअर करतात, सांगतात, चर्चा करतात. आणि मग महाराज म्हणतात की इथे कोणा कोण नाव ठेवी. आजच्या परिस्थितीविषयी जेव्हा लोक एकमेकाला नावे ठेवतात तेव्हा महाराज सांगतात की जेव्हा जीवनाचा अनुभव तुम्ही एकमेकाला शेअर कराल, एकमेकाला द्याल घ्याल, तेव्हा तुमच्या ही गोष्ट लक्षात येईल की प्रत्येकाचा आपला स्ट्रगल आहे, प्रत्येकाच्या आपल्या जीवनाचा जो काही संघर्ष आहे हा संघर्ष आहे आणि प्रत्येक जण आपापल्या जीवनाच्या संघर्षातून पुढे येत गेले.
आणि म्हणून महाराज म्हणतात, जेव्हा हा संघर्ष, हा जीवनाचा अनुभव एकमेकाशी जेव्हा शेअर केला जाईल, महाराज म्हणतात जेव्हा जीवन जीवन मिळून जाईल, अनुभवाला अनुभवाची जेव्हा चर्चा होईल, याचं घर्षण जेव्हा होईल, तेव्हा कुणी कोणाला नावं ठेवणार नाही. एकमेकाच्या संघर्षाची जी काही तुलना आहे ती तुलना जेव्हा होईल तेव्हा कुणी कोणाच्या संघर्षाला हसणार नाही किंवा कोणाला नावं ठेवणार नाही. आणि अशा पद्धतीनं हा अनुभव काय करणार आहे, आपल्याला समृद्ध करत घेऊन जाणार. अशा अनुभवाविषयी सुफी संत रुमी सांगतात की don't get lost in your pain, no one day your pain is going to get your cure. दर्द ही तुम्हारी आगे चलकर दवा बन जाने वाली है. किस तरीके से, कुठल्या माध्यमातून, तर या दर्द मधला, या अडचणीमधला जो अनुभव आहे, जो तुम्हाला समृद्ध करणार आहे, हा समृद्ध केलेला अनुभवच तुमचं पुढचं आयुष्य सुखकर करणार. म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांनी जे अनुभवाचं महत्व सांगितलेलं आहे तेच रुमीने सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आपल्याला दिसून. अनुभव घे बाबा, केवळ बाबा वाक्य प्रमाणम किंवा पुस्तकात सांगितलेलं आहे, कुणी जर सांगितलंय म्हणून ऐकण्यापेक्षा किंवा केवळ मंत्र तंत्र जपाच्या मागे लागण्यापेक्षा तो अनुभव घे, असं संत kabir यांनी सुद्धा सांगितलं. संत kabir सांगतात की माला फेरत जग भया, फिरान मन का फेर, कर का मन का डार दे, मन का मन का फेर. अरे बाबा, माळ जपत काय बसलेला आहेस? माळा जपून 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 जग वेड झालेलं आहे, ज्यातून काही साध्य होणार नाही. आणि माळा जपल्यामुळे तुझ्या मनाचा फेर जो आहे, तुझ्या मनाला जे पडलेले प्रश्न आहेत, तुझ्या ज्या अडचणी आहेत ह्या सुटणार नाहीत. तर तू आता काय कर, ह्या माळाचा मनका जो हातातला आहे हा सोडून दे आणि काय कर, मन का मन का फेर. मनाला विचार, तुझ्या चिंतनाला विचार, तुझ्या अंतःकरणाला विचार. आणि जेव्हा तू तुझ्या अंतःकरणाला विचारशील आणि त्यातून जेव्हा तुझं मन तुला एक दिशा देईल, एक मार्गदर्शन करेल, तेव्हाच तुझ्या अडचणीचं उत्तर तुला मिळणार आहे. अन्यथा हे केवळ काय असणार आहे, कर्मकांड असणार आहे. अशाच पद्धतीनं ज्या पद्धतीनं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ज्या पद्धतीनं रुमी सांगतात, त्याच पद्धतीनं कबीरही आपल्याला या ठिकाणी अनुभवाचं महत्व सांगताना दिसून येतं. रुमी तर सांगतात की you are born to fly, why are you crawling in your life. Rumi सांगतात की अरे तुझा जन्म हा उडण्यासाठी झालेला, उंच आकाशात भरारी घेण्यासाठी, मग कशाला तू असा रांगतो आहेस? तू रांगू नकोस, उंच भरारी. आणि ही उंच भरारी कशाच्या आधारे घ्यायची, तर तुझ्या जीवनात येणाऱ्या अनुभवांच्या आधारे तुला घ्यायची.
तर जगद्गुरु तुकोबाराय असतील, संत kabir असतील, रुमी असतील, या सर्वांनी अनुभवाचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि हा संदेशही जगद्गुरु तुकोबारायांच्या या अभंगातून आपल्याला मिळालेला दिसून. तर जगद्गुरु तुकोबारायांचं साहित्य, त्यांचा विचार, त्यांचे गाथेतील संदेश ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूया. भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि आपला उपक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण.